नमस्कार, मी पंजाब डख. आज राज्यात सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा, पण सगळीकडे नाही तर सांगाव कसा, म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, भाग बदलत पाऊस पडणार आहे, सरी येणार आहे, दुपारनंतर सरी सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे, हे वारं 24 तारखेला बंद होईल आणि परत राज्यात 25 पासून परत चांगलं वातावरण तयार, पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात 25 जूनपासून म्हणजे 25 पासून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. 20 जूनच्या दरम्यान राज्यात सरीव सरी येणार आहेत, सर्वदूर पडणार नाहीत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं म्हणजे सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे. आणि पुण्याकडं मात्र तिकडं तर मात्र 3 दिवस झालं रिमझिम चालूच आहे, म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे. पण मराठवाड्यामध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत पडणार आहेत, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली, काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला, काही शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्या, त्या शेतकऱ्यांचे फोन येतात, मग कधी करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे, त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा. जमिनीत ओल असली तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. पण राज्यात मात्र आज 20 जून 21 पर्यंत सरी सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, सर्वदूरची अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर 24 जूनपर्यंत राज्यात वारं चालूच राहणार आहे. 24 जूनला वारं बंद होईल, 25 पासून परत वातावरणात चेंज होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे व्हिडिओ मी माझ्या शेतामधून देत आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो, लगेच उद्या एक व्हिडिओ दिला जाईल. धन्यवाद.